नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. देश का प्रकृती परीक्षण अभियानाची गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद. सविस्तर वृत्त बुलढाणा. आयुष मंत्रालयाच्या वतीने देशभर राबविण्यात आलेल्या देश का प्रकृती परीक्षण अभियानाची नोंद गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली असून या अभियाना अंतर्गत पाच गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड ही आयुष मंत्रालयाचे नावे नोंद झाली आहेत, अशी माहिती केंद्रीय आयुष मंत्री श्री प्रतापराव जाधव यांनी बुलढाणा येथे पत्रकार परिषद दिली. केंद्र सरकारच्या आयुष मंत्रालयाच्या वतीने सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनापासून ते पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या शंभरव्या जयंतीचे औचित्य साधून संपूर्ण देशामध्ये देश का प्रकृती अभियान आयुष मंत्रालयाच्या वतीने राबविण्यात आले. एका महिन्याच्या कालावधी देशातील एक कोटी एकोणतीस लाखाहून अधिक नागरिकांच्या प्रकृतीचे यशस्वीरित्या परीक्षण करण्यात आले. या परीक्षणाची नोंद गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाल्याची माहिती केंद्रीय आयुष मंत्री श्री प्रतापराव जाधव यांनी दिली. याशिवाय या अभियानात नवीन पाच वर्ष विश्व रेकॉर्ड प्रस्थापित झाले आहेत, अशी माहितीही केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी यावेळी दिली. या अभियानाची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राष्ट्रीय आयुर्वेद दिनाच्या निमित्ताने करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. देश का प्रकृती परीक्षण अभियानाला पाच गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड मिळाले आहेत. ते आरोग्यसेवेबद्दल राष्ट्राच्या वचनबद्धतेबद्दल आणि आयुर्वेदाला मिळत असलेल्या जागतिक मान्यतेचे प्रतीक असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा आणि तालुका स्तरावरील आयुर्वेदिक औषधालय केंद्र सरकारच्या वतीने सुरू करण्यात येणार असल्याची माहिती आयुष्यमंत्री श्री प्रतापराव जाधव यांनी यावेळी दिली. देश का प्रकृती परिषद अभियानात एक लाख एक्क्याऐंशी हजार सहाशे सदुसष्ट स्वयंसेवकांनी योगदान दिले, त्यांचेही आभार केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी यावेळी मानले. देश का प्रकृती अभियानात भारताच्या विविधतेतील एकतेचे रूप दिसून आल्याचे त्यांनी सांगितले. वैयक्तिक आरोग्य व्यवस्थापनात भारताच्या नेतृत्वाची पुनर्पुष्टी केली आहे आणि आयुर्वेदाचे निवारक आरोग्यसेवा व जीवनशैली व्यवस्थापनातील महत्त्वाची भूमिका या अभियानामुळे अधोरेखित झाली आहे. हा डेटा आधारित दृष्टिकोन साध्य आधारित संशोधनासाठी महत्त्वपूर्ण ठरेल, ज्यामुळे आयुर्वेद आणि आधुनिक वैदिक पद्धती यांच्यातील दरी कमी होऊन भारताच्या आरोग्य क्षेत्राच्या प्रगतीला नवे बळ उत्पन्न करून देईल, असा आशावाद केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
ठिकाणी सर्वजण आलात त्याबद्दल आपल्या सगळ्याला मनापासून खूप खूप धन्यवाद. आज जे आपण या ठिकाणी जे आपल्या सर्व मीडियावाले असतील, आपले पत्रकार मंडळी असेल, यांना बोलवण्यामागचं कारण जे आहे की नोव्हेंबरमध्ये आम्ही एक संकल्पना समोर आणली होती आमच्या आयुष मंत्रालयाच्या माध्यमातून, देश का प्रकृती परीक्षण. त्याचं कारण असं होतं की अनेकदा आयुर्वेद असेल आपल्या याच्यावर असे आरोप केले जायचे की यांच्याजवळ कुठला डेटा नाही, यांच्याकडे फारसं रिसर्च होत नाही आणि त्याच्यामुळंही लोकांचे किंवा बाहेरचे जे परदेशातली जी काही लोकं होती किंवा सायंटिस्ट होते त्या लोकांचं नेहमी करता आयुर्वेदाच्या बाबतीमध्ये हे ऑब्जेक्शन राहायचं. आणि म्हणून मग आयुर्वेदामध्ये आपल्याजवळ आपला आयुर्वेदाचा डेटा मोठ्या प्रमाणात असला पाहिजे, त्याच्यावर मोठ्या प्रमाणात भविष्यात रिसर्च झालं पाहिजेत आणि आयुर्वेदसुद्धा बाहेरच्या देशांनी अतिशय मोकळ्या मनानं सायंटिफिकली रिसर्च करून ते त्यांनी स्वीकारलं पाहिजेत, अशा प्रकारच्या संकल्पना मनात असल्यामुळं आपण हे अभियान या ठिकाणी राबवलं. आणि ह्या अभियानाची घोषणा न माननीय आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी एका कार्यक्रमातून त्या ठिकाणी ही योजना त्यांनी मांडली होती की बा देश का प्रकृती परीक्षण आम्ही सुरू करत आहोत. आणि मग हे करत असताना आमचा असा आत्मविश्वास होता की आपण याच्यामध्ये अनेक रेकॉर्ड की जे जगामध्ये झाले नाहीत, भारतातही कुठे झालेले नाहीत, असे वेगवेगळे रेकॉर्ड आपण याच्यामध्ये प्रस्थापित करू शकतो. आणि म्हणून मग संकल्पना आल्यामुळं आपण गिनीज बुक ऑफ वर्ल्डच्या लोकांशी संपर्क केला, त्यांच्या टीमलासुद्धा आपल्यामध्ये सहभागी केलं. आणि या अभियानाची सुरुवात सव्वीस नोव्हेंबर, जो आपला संविधान दिवस म्हणून आपण संपूर्ण देशभर केला जातो, त्या संविधानाच्या दिवशी आपण यांचं राष्ट्रपतीचं पहिलं परीक्षण करून या अभियानाची आम्ही सुरुवात केली. आणि याला एक महिन्याचा कालावधी आम्ही दिला होता आणि शेवट जो होता या अभियानाचा तो होता पंचवीस डिसेंबर, की ज्या दिवशी त्या ज्या दिवशी आपल्या देशाचे माजी प्र पंतप्रधान श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी यांची शंभरवा जन्म जन्मदिवस तो होता पंचवीस डिसेंबर, त्या दिवशी त्याची सांगता होणार होती. आणि या महिन्यामध्ये हा जाहीर केल्यानंतर आम्ही सर्व याच्यामध्ये आयुष विभागामध्ये काम करणाऱ्या लोकांना आम्ही याच्यामध्ये सहभागी केलं. आमचे जे आयुर्वेदिक डॉक्टर आहेत, शासकीय डॉक्टर आहेत, त्यांना याच्यामध्ये सहभागी केलं. जे प्रायव्हेट प्रॅक्टिशनर आहेत त्यांना सहभागी केलं. जे आमचे आयुर्वेदचे कॉलेज आहेत त्याच्यातले प्राध्यापक, अध्यापक या लोकांना त्याच्यामध्ये सहभागी केलं. आणि आयुर्वेदामध्ये जे सिनियर स्टुडंट आहेत, जे पी एच डी करतात किंवा बी एम एस करत असतानासुद्धा ते second year, third year, fourth इयरचे जे मुलं असतील यांनासुद्धा त्याच्यामध्ये ज्यांना नाडी परीक्षण करता येतं, प्रकृती परीक्षण करता येतं, अशा विद्यार्थ्यांनासुद्धा आपण त्याच्यामध्ये सहभागी केलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये देशभर हे राबवायचा आम्ही प्रयत्न केला. हे फक्त नाडी परीक्षण करून प प्रकृती परीक्षण करणं एवढ्यापुरतं मर्यादित नव्हतं, याच्यामध्ये होतं की त्याच्यामध्ये काही प्रश्नावली होती की ते तुमच्या वैयक्तिक जीवनाबद्दलची किंवा त्यांच्या शरीर प्रकृतीबद्दल, की त्यांचे केस कसे आहे, डोळ्याचा रंग कसा आहे, त्यांचं जेवणाची पचनक्रिया त्यांची कशी होते, त्यांना काही त्रास आहे का, कुठला आजार आहे का, हे सगळं त्यांचे काही एक प्रश्न विचारून नंतर नाडी परीक्षण करून त्याची प्रकृती सांगितली जायची की ते कुठल्या प्रकृतीमधलं आहे. आपण पाहतो की आपल्या आयुर्वेदामध्ये माणसांमध्ये जे आढळतात त्या सात प्रकारच्या प्रकृती आढळतात. वात, पित्त, कफ, वात कफ, पित्त कफ अशा सात आहेत त्या. तर या सात प्रकृती आणि बऱ्याच लोकांना आपली प्रकृती माहीत नसते किंवा आपल्याला माहीतही नाही, आपण कधी ती जाणून घेतही नाही आणि घेतली नाही. पण त्या प्रकृती परीक्षणामुळं काय होतं की आयुर्वेद जे आहे हे प्रिव्हेंटिव्ह आहे. म्हणजे आयुर्वेद हे कुठलाही आजार होऊ नये याच्यासाठी जास्त काम करतं. आजारावर उपचार तर आपण आयुर्वेदामध्ये केला जातोच, पण कुठलाही आजार होऊ नये म्हणूनही आयुर्वेदामध्ये फार मोठं शास्त्र त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आपण हे प्रकृती परीक्षण केले. प प्रकृती परीक्षण केल्यानंतर आम्ही एक ॲप डेव्हलप केलं होतं. ते ॲप त्या लोकांच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून दिलं आणि आपल्या याच्यामध्ये निसर्गामध्ये दर दोन महिन्यानं ऋतू बदलत असतात आणि दोन महिन्यानं ऋतू बदलले की ऋतूचा परिणाम, बदलाचा परिणाम हा आपल्या शारीरिक जीवनावर त्या ठिकाणी दिसतो. बऱ्याच लोकांमध्ये कधी आपल्याला खासी होते, कधी सर्दी होते, कधी गळा खराब होतो. हे जे छोटे छोटे आजार होतात हे ऋतू बदलल्यामुळं त्या ठिकाणी होतात, म्हणजे आयुर्वेदशास्त्र सांगतं. आणि मग आपण त्या ॲपद्वारे त्या लोकांना मॅसेज दर दोन महिन्याला टाकतो की आता ऋतू बदलला आहे, तुमची दिनचर्या कशी असली पाहिजेत, तुमचं खानपान कसं असलं पाहिजेत, कुठल्या गोष्टीचे तुम्हाला पथ्य पाळायचे आहेत. जे हेल्थ कॉन्शियसवाले लोकं आहेत, आपल्याला कुठला आजार होणे याची काळजी घेणारे लोक आहेत, त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. त्याचं जर पालन केलं तर हे छोटे छोटे आजार हे लोकांना होणार नाहीत. आणि बरेचसे जे मोठे आजार आहेत त्याचं मूळ हे छोट्या आजारात असतं. छोट्या आजारातूनच मोठे आजार जन्म घेतात आणि म्हणून हे छोटे आजारच लोकांना होऊ नयेत म्हणून हे अभियान आपण राबवलं. आणि खरोखर जो आमचा आत्मविश्वास होता त्याप्रमाणे याच्यामध्ये काही आम्ही नवीन रेकॉर्ड प्रस्थापित केले आणि काही जे जुने जगामधले रेकॉर्ड होते ते रेकॉर्डसुद्धा आपण त्या ठिकाणी तोडलेत आणि एक पाच रेकॉर्ड त्या ठिकाणी आपण प्रस्थापित केले. आणि ते रेकॉर्ड देण्यासाठी रिचर्ड will Williams training हे गिनीज बुक वर्ल्डचे परीक्षक जे होते ते स्वतः त्या ठिकाणी पोर्तुगालहून आपल्या मुंबईला आले, त्यांनी त्याची घोषणा केली आणि ते पाच गिनीज बुक ऑफ वर्ल्डचे रेकॉर्ड तोडल्याचे प्रमाणपत्र एका कार्यक्रमामध्ये मुंबईमध्ये आम्हाला त्यांनी त्या ठिकाणी दिले. आणि हे जे पाच प्रकारचे जे रेकॉर्ड आहेत की एका आठवड्यात, म्हणजे ते आपण महिन्याचं जरी टार्गेट केलं होतं तर गिनीज बुक हे एका आठवड्याच्या नुसार त्याची सरासरी काढल्या जाते, म्हणून त्यांनी वन फोर्थ घेतलेले आहेत. आरोग्य अभियान मिळालेल्या सर्वाधिक प्रतिज्ञा आपण लोकांकडून घेतल्या होत्या आयुर्वेदाच्या संदर्भामधल्या, तर त्या होत्या आपल्या साठ साठ लाख चार हजार नऊशे बारा.